नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. आपल्या चॅनलवर आलात. आजचा विषय आहे, आपल्याला जर यूट्यूबवर चॅनल बनवायचं असेल तर कशा प्रकारे बनवायचे आणि आपण कशा प्रकारे ग्रोथ करायचे, जेणेकरून आपल्याला आपले चॅनल मोनिटायझेशन होईल. तर बघा, सुरुवातीला आपलं चॅनलला बनवण्यासाठी 1000 सबस्क्राईब कंप्लीट पाहिजेत आणि 365 दिवसामध्ये 4000 वॉच टाईम घंटे पूर्ण झालेले पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, कुणी बी आपण जर यूट्यूबवर काम करत असाल किंवा काम करायची इच्छा असेल तर सुरुवातीला आपल्याला काही व्ह्यूज टाकावं लागणार, व्हिडिओ टाकावं लागणार त्याच्या. तर ते व्ह्यू कसे वाढणार तुम्हाला सांगतो. इकडे पहा, 28,000 व्ह्यू आपले कधीपासून झाले? 7 डिसेंबर ते 3 जानेवारीपर्यंत झालेले आहेत. अशा प्रकारे आपले व्हिडिओ ग्रोथ करत आहेत. पहा, 4000, 4000, 1000, 1000, 1000 अशा प्रकारे व्हिडिओ हे टाकलेले आपले वॉचिंग होत आहे आणि 28,000 7 डिसेंबरपासून ते 3 जानेवारीपर्यंत बघितले आणि वॉच टाईम 1.1 135 घंटे या व्हिडिओनं आपल्याला पाहिलेत. 69 सबस्क्राईब झालेले आहेत मित्र. तर तुम्हीसुद्धा असे काम करू शकता, असे चॅनल बनवू शकता, परंतु त्यासाठी रेग्युलर व्हिडिओ अपलोड करावं लागतील. काही सूचना आहेत, त्याचे पालन करावं लागेल. रेग्युलर जर काम केले तर अशा प्रकारे तुमचं रिटर्न व्ह्यू वाढू शकेल. तर माझा रिटर्न व्ह्यू बघा, या महिन्यात बराच वाढलेला आहे. 26,000 के व्ह्युअर्स झालेले आहेत. 7 डिसेंबर ते 3 जानेवारीपर्यंत 69 सबस्क्राईब झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बी सुद्धा असे नवनवीन व्हिडिओ टाकून आपलं ग्रोथ चॅनलला ग्रोथ करू शकता. तर नवीन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझं सांगायचं एवढंच आहे की जर तुम्ही नवीन यूट्यूबवर असाल तर तुम्हाला चॅनल बनवण्यासाठी सुरुवातीला एक स्टेप आहे, ती म्हणजे 3000 वॉच टाईम कंप्लीट करायचे आणि 1 लाख पब्लिक शॉर्ट व्ह्यू जर बनवले तुम्हाला शॉर्ट व्ह्यूचं बटन मिळेल. तर त्यानंतर जर तुम्ही ही पायरी कंप्लीट केली तर मी सांगितलेले या गोष्टी मिळतील. नंतर जर तुम्हाला चॅनल आधी ग्रोथ करायचं आहे तर तुम्हाला 1000 सबस्क्राईब पूर्ण करावं लागतात. माझे 439 झालेले आहेत आणि वॉच टाईम हा 4000 कंप्लीट पाहिजे, तेव्हा तुम्ही मोनिटायझेशनला अप्लाय करू शकता. सोप्या गोष्ट सांगतो तुम्हाला सोप्या भाषेत. चॅनल जर बनवायचं असेल तर 1000 वॉच टाईम कंप्लीट करावं लागतात.
आणि सॉरी, 1000 सबस्क्राईब कंप्लीट करावं लागतात आणि 4000 वॉच टाईम म्हणजे 4000 घंटे तुम्ही एका व्हिडिओहून बी बनवू शकता किंवा वेगवेगळ्या व्हिडिओ टाकून बी बनवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करू शकता, ग्रोथ करू शकता आणि पैसे कमवू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ॲग्रो वन टेक ज्ञानेश्वर पाटील या आपल्या शेतकऱ्याला समोर घेऊन चला. अशीच नवीन नवीन शेतीविषयी योजनाबद्दल, शेतीविषयी भावाबद्दल माहिती.